चला तर मित्रांनो, सर्वांनी लाईव्ह यायचं लवकर. चला आज आपण गणित या विषयावरील अत्यंत महत्त्वाचं प्रकरण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर लाईव्ह यायचं मित्रांनो, सर्वांनी लवकरात लवकर. गणित विषयातील सर्वात पहिलं प्रकरण ते म्हणजे संख्या. संख्या हे प्रकरण आपण बघणार आहोत. चला लवकर, दोन लोक लाईव्ह आलेले आहेत, बाकी सर्वांनी लवकरात लवकर लाईव्ह यायचं आहे. चला फास्ट, एकदम बेसिक आणि शॉर्टकट पद्धतीने आपण घेणार आहोत आज जे काही उदाहरण आहे ते एकदम. आणि आजपासूनच आपण बेसिक विषयावर म्हणजे इथं पुढे कंटिन्यू पुढच्या प्रकरण चालणार आहेत. आपल्याकडे जेवढे प्रश्न आहेत त्या पद्धतीने आलेले प्रश्न असो किंवा इतर प्रश्न असो त्यावर आपण घेणार आहोत. यस, उत्तर सांगणार आहेत. बस दोन मिनिटात उत्तर आपण चालू करणार आहोत. बारा लोक लाईव्ह आहेत, सर्वांनी लवकरात लवकर लाईव्ह यायचं आहे. चला मित्रांनो, लवकरात लवकर सर्वांनी लाईव्ह या. चला चालू करू. बऱ्याच जणांना प्रश्न क्रमांक एक चे उत्तर अं, एक दिलेलं आहे. चला बघू. बघा काय म्हणलेलं आहे, सुरुवात ही एक पासून झालेली आहे. लक्ष द्या, जो प्रश्न आहे त्या प्रश्नाची सुरुवात ही एक पासून झालेली आहे. पूर्ण एक पासून एक दोन तीन चार पाच आणि शेवटचा संख्या दहा आहे. जेव्हा सुरुवात एक पासून होत असेल आणि पूर्ण संख्या येत असेल अशा वेळेस सोडवायचं कसं? उत्तर पण एक बरोबर आहे. आन्सर क्रमांक एक. करायचे काय, शेवटची संख्या घ्यायची. शेवटची संख्या काय येते तुम्ही दहा. एक तर त्याच्यामध्ये एक मिळवायचा ना तर त्याच्या पुढची संख्या घ्यायची. तर दहा मध्ये मी काय करतो, दहाच्या नंतरची पुढची संख्या आली अकरा आणि भागाकारात लिहितो दोन. आता इथं सॉरी प्लस झालेलं आहे, तर गुणाकार पाहिजे. लक्ष द्या, दहा गुणीला अकरा भागाकारात दोन, याला सरळ काढतो बे एक बे बे पंचे दहा आणि अकरा आणि पाची पंचावन्न. हेच तुमचं उत्तर होतं. पर्याय क्रमांक एक चं उत्तर पंचावन्न आहे. म्हणजे सॉरी प्रश्न क्रमांक एक चं. चला प्रश्न क्रमांक दोन घेतो मी. चला घ्या लवकर, फास्ट घ्या. काय म्हणते, एक्कावन्न ते एक्कावन्न ते त्र्याण्णव पर्यंत नैसर्गिक संख्या किती असा प्रश्न आहे. चला सांगा उत्तर. एक्कावन्न ते त्र्याण्णव, एक्कावन्न ते त्र्याण्णव पर्यंत नैसर्गिक संख्या किती?
त्रेचाळीस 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 एक. फास्ट आहे उत्तर, फास्ट. चला बहुत जणांचे उत्तर येत आहे सही, गुड गुड. तुमची रिस्पॉन्स चांगला असायला पाहिजे, स्पीड चांगली असायला पाहिजे. यस संकेत तिकडे कोणा रेवा मोनू, चला बढिया, सर्वांचे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर तुमचं बरोबर आहे भावांनो. म्हणून आपण आज चला पर्याय क्रमांक एक हे उत्तर बघा. बघा उत्तर कसं काढायचं तर दोघाचा फरक प्लस वन एवढंच तुम्हाला असायला पाहिजे. मग दोघाचा फरक काय तर त्र्याण्णव मायनस एक्कावन्न प्लस एक, या दोघांची वजाबाकी करून घ्यायची, पहिला फरक काढून घ्यायचा. मग फरक किती येते तर काय तर तीनातून एक गेला दोन आणि नवातून पाच गेले चार, बेचाळीस प्लस एक म्हणजेच त्रेचाळीस. म्हणजे लक्षात ठेवायचं नैसर्गिक संख्या काढायची तर फरक प्लस वन लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे उत्तर आलं तुमचं एक, उत्तर काय एक, पर्याय क्रमांक एक. नेक्स्ट प्रश्न, बेचाळीस ते ब्याण्णव, बेचाळीस ते ब्याण्णव पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? बेचाळीस ते ब्याण्णव पर्यंतच्या तुमच्या नैसर्गिक संख्या त्यांची बेरीज किती? जर काढा फास्ट उत्तर. ओके चला सुदैवी, शिवानी, आनंद, चला बाकीच्यांनी बेटा फास्ट घ्या. चौतीस सतरा एक, चौतीस सतरा एक, एक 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 एक. चला गुड, बऱ्याच जणांचं उत्तर आलेलं आहे. चला बघू भावांनो, सर्वात आधी काय म्हणलं नैसर्गिक संख्येची बेरीज किती? तर सर्वात आधी नैसर्गिक संख्या काढून घ्यायच्या. नैसर्गिक संख्या काढताना काय तर या दोघांची बेरीज, सॉरी या दोघांचा फरक म्हणजे फरक फरक प्लस वन हे काढायचे तुम्हाला. या दोघांची वजाबाकी केली तर पन्नास येते आणि प्लस एक म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या झाल्या एक्कावन्न. एकूण नैसर्गिक संख्या किती झाल्या एक्कावन्न. मग लक्षात ठेवायचं नैसर्गिक संख्येची बेरीज जर तुम्हाला विचारलेली असेल तर सर्वात आधी तुम्हाला नैसर्गिक संख्या काढायची आहे आणि त्याच्यानंतर ज्या दोन्ही संख्या आहे बेरीज भागाकारात दोन गुणाकारामध्ये एकूण नैसर्गिक संख्या हे लक्षात ठेवायचं. मग आता आपण सोडू या दोघांची काय करायचे बेरीज करायची बेचाळीस प्लस ब्याण्णव भागाकारात दोन गुणाकारामध्ये एक्कावन्न. आता याचं तुम्हाला काय करायचं तर इथं डायरेक्टली कटपीट होऊ शकत नाही म्हणून दोघांची पहिले बेरीज करायची. चार आणि नऊ चार तेरा, चार आणि नऊ चार तेरा म्हणजे तुमचं इथं उत्तर भागाकारात दोन गुणीला एक्कावन्न, इथं भाग जातो बेसक बारा आणि बेसाती चौदा आणि सदुसष्ट गुणीला एक्कावन्न जेव्हा तुम्ही गुणाकार करता तर गुणाकार येतो भावांनो चौतीस सतरा, गुणाकार येतो चौतीस सतरा म्हणजे तीन हजार चारशे सतरा.
तीन हजार चारशे सतरा हे तुमचं उत्तर आहे. उत्तर पर्याय क्रमांक एक हे बरोबर आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. चला घ्या, एक प्लस तीन प्लस पाच प्लस नऊ यांच्या सर्वांची बेरीज करायची आहे. चला घ्या फास्ट बेरीज. पर्याय क्रमांक चार पंचवीस, चार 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 चार. ओके चला गुड. पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. बघा काय करायचं, मगाशी मी जेव्हा घेतली तर सुरुवात एक पासूनच होती, सुरुवात एक पासून होती, पण सर्व नैसर्गिक संख्या होत्या. आता इथं उत्तर मध्ये लक्षात ठेवा बाबांनो, इथं विषम संख्या आहे प्रत्येक एक तीन पाच सात नऊ असं तुम्हाला विषम संख्या दिलं. अशा परिस्थितीत काय तर सूत्र काय म्हणते, फरक भागाकार, सॉरी फरक नाही, बेरीज, बेरीज भागाकारात दोन आणि त्याचा वर्ग, बेरीज भागाकारात दोन आणि त्याचा वर्ग. मग तुमची बेरीज काय, एक प्लस नऊ भागाकारात दोन आणि त्याचा वर्ग, नऊ आणि एक दहा, दहा भागाकारात दोन आणि त्याचा वर्ग, दहा भागाकारात दोन म्हणजे पाच, पाचचा वर्ग म्हणजे पंचवीस. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे तुमचं उत्तर बरोबर आहे. सॉरी पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच घ्या लवकर. दोन प्लस चार प्लस सहा बरोबर साठ. फास्ट घ्या. चला याच्यात पर्याय क्रमांक चारच आहे का तुमच्या मते? चला फास्ट घ्या. तीस लोक आहात बाबा, तीस जणांचं उत्तर असं फास्ट यायला पाहिजे. चला चार म्हणत आहे, पर्याय क्रमांक चार तुम्ही म्हणता म्हणून देतो. बघा इथं काय झालेलं आहे, मगाशी आपण पहिलं घेतलं नैसर्गिक संख्या, मग घेतलं विषम संख्येवर, चला आता समसंख्या दोन चार सहा आठ दहा, आता कुठपर्यंत आलो? साठ पर्यंत. एवढं लक्षात ठेवायचं. अशा परिस्थितीत समसंख्येचं आलं, दोन पासून सुरुवात होत असेल, कधीपासून सुरुवात दोन पासून होत असेल तर काय करायचं, जी सर्वात शेवटची संख्या आहे तिला घ्यायचं, तिच्या भागाकारात फक्त दोन लिहायचे. कुठलं म्हणलं मी, सर्वात शेवटची संख्या जी आहे तिला घ्यायची, तिच्या भागाकारात दोन लिहायचे. उत्तर आलं तुमचं तीस. उत्तर किती आलं तुमचं तीस. म्हणजे काय केलं ना तुम्ही, तर तीस भागाकारात दोन, म्हणजे लक्षात ठेवायचं. थांबा एक मिनिट, पुन्हा इथं एक करेक्शन सांगतो.
बघा काय करायचं आहे तर तीस सॉरी साठ भागाकारात दोन घेतले, उत्तर आलं तीस. काय करायचं, तीस गुणिला त्याच्या पुढची संख्या एकतीस, तीस गुणिला त्याची पुढची संख्या किती एकतीस, यांचा गुणाकार करायचा, गुणाकाराचं उत्तर आलं नऊशे तीस. बघा मी पुन्हा रिपीट करतो, शेवटची संख्या किती जी आहे ती तिच्या भागाकारात दोन घेतले, जे उत्तर आलं त्याच्या पुढची संख्या गुणाकारात घेतली, जो गुणाकार येईल तेच तुमचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक चार हे तुमचं उत्तर बरोबर आहे. नेक्स्ट प्रश्न, चला काय सुरुवात आता सोडवलेला आहे. फास्ट फास्ट फास्ट, चार वाले गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी थोडं व्यवस्थित लक्ष द्या. चला पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. कसा बघा शेवटी कोण आहे चोपन्न, म्हणून चोपन्न भागीला दोन म्हणजे उत्तर आलं सत्तावीस. तुम्हाला काय करायचं आहे सत्तावीस गुणिला अठ्ठावीस, सत्तावीस गुणिला अठ्ठावीस. माझ्या सरळ सोपे डोकं चालते की सात आठी छप्पन, एकक स्थानी सहा येते, इथे कुठे दिसते का सहा, एकाच पर्याय दिसते छप्पन, म्हणजे माझं उत्तर आहे सातशे छप्पन. डायरेक्टली डोकं लावू शकता, उत्तर आहे सातशे छप्पन. नेक्स्ट घ्या, सत्तावन्न ते त्र्याण्णव पर्यंत किती समसंख्या आहेत? सोपी प्रश्न आहे. सत्तावन्न ते त्र्याण्णव पर्यंत समसंख्या किती? एक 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 एक. चला गुड, बऱ्याच जणांचे उत्तर बढिया येत आहेत, प्रयत्न आपण करत आहात, लक्ष द्या. बघा इथं कोणत्या संख्या आहे विषम आणि विचारली कोणत्या सम, दोन्ही दिलेल्या संख्या कोणत्या विषम आणि विचारली कोणत्या सम. अशा परिस्थितीत काहीच नाही करायचं, फरक भागाकारात फक्त दोन करायचं. बघा काय म्हणलेलं आहे मी इथं विषम दिलेली आहे, कोणती दिलेली आहे विषम दिलेली आहे आणि विचारलेली आहे सम. अशा परिस्थितीत काय करायचं, फरक भागाकारात दोन, दोघांचा फरक घेतो त्र्याण्णव मायनस सत्तावन्न भागाकारामध्ये दोन, त्र्याण्णव मायनस सत्तावन्न भागाकारात दोन, त्र्याण्णव मायनस सत्तावन्न म्हणजे छत्तीस, तेरा मधून सात गेले सहा आणि तीन नवातून सहा गेले तीन, भागाकारात दोन आणि छत्तीस भागाकारात दोन म्हणजे अठरा, आणि एकूण समसंख्या किती त्याच्यामध्ये त्रे सत्तावन्न ते त्र्याण्णव पर्यंत अठरा या समसंख्या आहेत. फरक भागाकारात दोन. चला पुढचा प्रश्न, पस्तीस ते पंच्याण्णव पर्यंत विषम संख्या किती? चला करा फास्ट.
एवढा वेळ नाही लागायला पाहिजे, फास्ट घ्या. चला, बऱ्याच जणांनी उत्तर एकतीस पाठवले, पर्याय क्रमांक एक पाठवले. बघा याच्यात काय आहे, इथं बघायचं आणि इथं बी बघायचं. आता महत्वाचा मुद्दा, इथं बी विषम संख्या आहे, इथं सुद्धा विषम विचारले. ज्या विषम आणि विषम दिसलं तर लक्षात ठेवायचं, फरक भागाकारात दोन प्लस एक, फरक भागाकारात दोन प्लस एक. मग काय करतो मी, पंच्याण्णव मायनस पस्तीस भागाकारात दोन प्लस एक, पंच्याण्णव मधून पस्तीस गेले, तुमच्याकडे उत्तर आलेलं आहे तीस, सॉरी साठ. पंच्याण्णव मायनस पस्तीस म्हणजे साठ, भागाकारात दोन प्लस एक, साठ भागीला दोन म्हणजे तीस, आणि तीस प्लस एक म्हणजेच एकतीस. माझं उत्तर किती आहे भावांनो, एकतीस एवढं उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक तुमचा एक हे उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, पन्नास ते अठ्याहत्तर. बघा संख्या काय म्हणलेल्या, पन्नास ते अठ्याहत्तर पर्यंत समसंख्या किती? घ्या फास्ट घ्या. कोमल एक, दोन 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 एक एक पंधरा. चला बऱ्याच जणांचं उत्तर येत आहे. चला पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. कसं तर लक्ष द्या भानू. आता बघा इथं काय म्हणलेलं आहे, सम विचारलं कोणी आहे, सम समज दिलेलं आहे, समज विचारले तर सेम कंडिशन, फरक भागाकारात दोन प्लस वन. आता फरक दोघांच्या वजाबाकी मी डायरेक्ट घेतो. अठ्याहत्तर मधून जर तुमचे पन्नास गेले तर इथं उरले तुमच्याकडे अठ्ठावीस, अठ्ठावीस भागाकारात दोन प्लस एक, अठ्ठावीस भागाकारात दोन म्हणजे चौदा प्लस एक म्हणजे उत्तर आलं पंधरा. उत्तर आलेलं आहे पंधरा, म्हणजे तुमचा पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. चला नेक्स्ट प्रश्न, बत्तीस ते अठ्याहत्तर पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती? घ्या लवकर.
बत्तीस ते अठ्याहत्तर पर्यंतच्या, अरे फास्ट. चला, बऱ्याच जणांचं उत्तर इथं पर्याय क्रमांक दोन. कसं तर लक्ष द्या, इथं कोणत्या संख्या संख्या दिलेल्या आहे सम, आणि विचारल्या कोणत्या सम, पहिले समसंख्या किती ते काढून घेतो मी. म्हणून फरक भागाकारात दोन प्लस एक जे सूत्र आहे त्यानुसार अठ्याहत्तर मायनस बत्तीस म्हणजे तुमचं इथं उत्तर येणार आहे ते तुमचं म्हणजे छेचाळीस. उत्तर किती आलं छेचाळीस भागाकारात दोन प्लस एक, त्या दोघातला फरक, म्हणून तेवीस प्लस एक म्हणजे तुमच्या संख्या आल्या चोवीस. एकूण समसंख्या किती आहे चोवीस. पहिला महत्वाचा मुद्दा. आता समसंख्या चोवीस आल्यानंतर तुमच्या सूत्र असायला पाहिजे बेरीज भागाकारात दोन गुणाकारामध्ये एकूण समसंख्या. मग दोघांची बेरीज करतो मी, बत्तीस प्लस अठ्याहत्तर भागाकारामध्ये दोन गुणाकारामध्ये चोवीस. आता बघा बत्तीस भागाकारामध्ये काय किती म्हटलेलं आहे मी, बत्तीस भागाकारा बत्तीस प्लस अठ्याहत्तर म्हणजे आठ आणि दोन दहा, दहाशे शून्य, सात आणि चार अकरा, म्हणजे एकशे दहा भागीला दोन गुणिला चार, सॉरी गुणिला चोवीस गुणिला चोवीस. मग इथं काय होते डायरेक्टली बे एक बे बार दुने चोवीस, यांचा गुणाकार करतो बारा शून्य शून्य, बारा एक बारा, बारा तीन दोन, हातचा आलाय दहा आणि हातचा एक, आणि इथे काय बारा एक बारा, बारा आणि एक तेरा, हातचे दहा नाही हातचा एक फक्त, म्हणजे तेराशे वीस, तेराशे वीस एवढं उत्तर तुमचं यायला पाहिजे. चला अठ्ठेचाळीस ते साठ पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती, घ्या याला सोडवा फास्ट. अठ्ठेचाळीस ते साठ पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती, स्पीड घ्या, स्पीड घ्या.
चला पर्याय क्रमांक तीन हे बऱ्याच जणांनी उत्तर सांगत आहेत म्हणून पर्याय क्रमांक तीन मी बरोबर मानतो. चला दिलेल्या संख्या ह्या सम असून विषम संख्या विचारल्या म्हणून पहिले मी विषम संख्या किती ते काढतो. या दोघांची वजाबाकी करायची, भागाकारात दोन लिहायचे, दोघांची वजाबाकी काय आहे तुमची वजाबाकी, तर वजाबाकी आली बारा, बारा भागाकारामध्ये दोन म्हणजे उत्तर आलं सहा. विषम संख्या किती तुमच्या सहा, सहा या विषम संख्या आलेल्या आहे. मग तुम्हाला काय करायचे आहे तर बेरीज भागाकारात दोन गुणिला एकूण विषम संख्या हा तुमचा प्रश्न आहे. या दोघांची बेरीज केली तर दोघांची बेरीज येते एकशे आठ भागाकारात दोन गुणाकारामध्ये सहा, गुणाकारामध्ये सहा. या दोघांचा भाग देतो मी, इथं आलं तीन, तीन आठ चोवीस, चोवीस तीन चार, आठशे आले दोन, तीन शून्य शून्य म्हणजे दोन आणि तीन एक तीन म्हणजे उत्तर आलं तीनशे चोवीस. उत्तर किती आले तीनशे चोवीस. या पद्धतीने तुमचं उत्तर यायला पाहिजे. तीनशे चोवीस बऱ्याच जणांचं आलेलं आहे. चला प्रश्न क्रमांक बारा, पाच ते अठ्ठ्याण्णव पर्यंतच्या समसंख्या किती? पाच ते अठ्ठ्याण्णव पर्यंतच्या समसंख्या किती? चला लवकर लवकर लवकर, दोन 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 दोन, बऱ्याच जणांचे उत्तर दोन दिसत आहे, काही लोकांचे तीन दिसत आहे. चला घ्या फास्ट घ्या. सत्तेचाळीस, ओके गुड. चला उत्तर आहे भावांनो सत्तेचाळीस. बघा कोणत्या संख्या दिलेली आहे तुम्हाला, एक दिलेली आहे समान, दुसरी दिलेली आहे विषम. एक काय दिलेली आहे, एक दिलेली आहे समान, दुसरी काय दिलेली आहे विषम दिलेली आहे. लक्षात ठेवायचं, एक समसंख्या दिलेली आहे, दुसरी काय दिली आहे तुम्हाला विषम दिलेली आहे. त्याचं उत्तर तुम्हाला विचारलेलं आहे, म्हणून तुम्ही दोन पद्धतीने काढू शकता. एक तर काय, तर बघा मी काय म्हणलेलं आहे, एक तर याच्यामध्ये एक कोणती सम करून घ्यायची. आता कोण विचारलेला आहे, सम विचारलेला आहे, सम विचारलेला आहे म्हणून मी याच्या पाच नंतरची समसंख्या घेतो सहा, पाच नंतरची काय घेतो समसंख्या सहा, म्हणून मी सहा प्लस म्हणजे यांच्या काय करणार तुम्हाला फरक फरक करता ना, मग सहा, एक मिनिट, सहा मायनस अठ्ठ्याण्णव भागाकारात दोन प्लस एक म्हणजे बघा या दोघांची वजाबाकी केली तर तुमची वजाबाकी आली बेचाळीस सॉरी ब्याण्णव, ब्याण्णव भागाकारामध्ये दोन प्लस एक. आता ब्याण्णव भागाकारात दोन म्हणजे बेचौ आठ, बेसक बारा प्लस एक म्हणजे उत्तर आलं सत्तेचाळीस. उत्तर किती आले भावांनो सत्तेचाळीस. किंवा बघा याचं उत्तर किती आलेलं आहे सत्तेचाळीस. किंवा मग तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने याला घ्यायचं असेल तर दुसरी मी पद्धत सांगतो, लक्ष द्या. याच्यामध्ये काहीच करण्याची गरज नाही. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, बघा दुसरी पद्धत काय सांगते, तर दुसऱ्या पद्धतीमध्ये पाच प्लस अठ्ठ्याण्णव, पाच प्लस अठ्ठ्याण्णव आणि त्याच्यामध्ये प्लस एक करायचा, प्लस एक, पाच प्लस अठ्ठ्याण्णव प्लस एक, जेव्हा एक समान एक विषम असेल अशा परिस्थितीमध्ये पाच प्लस अठ्ठ्याण्णव प्लस एक भागाकारात दोन, जेव्हा यांचं तुम्ही करतो म्हटले तर काय होईल अठ्ठ्याण्णव सॉरी पाच मायनस एक मिनिट बेटा थोडं इथं चुकलो, पाच मायनस अठ्ठ्याण्णव आणि त्यांच्यामध्ये एक प्लस मिळवायचा आणि भागाकारात दोन, अठ्ठ्याण्णव मधून पाच तुमचे गेले म्हणजे उरले तुमच्याजवळ किती तर त्र्याण्णव, उरले किती त्र्याण्णव प्लस एक भागाकारात दोन म्हणजे चौऱ्याण्णव भागाकारामध्ये दोन म्हणजे उत्तर आलं तुमचं सत्तेचाळीस. म्हणजे जेव्हा एक सम आणि एक विषम असेल तर त्या दोघांची वजाबाकी करायची, त्यांच्यात एक मिळवायची, त्याला दोन ने भागायचं, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. म्हणजे दोन सूत्र मी तुम्हाला सांगितलेले आहे, या दोन सूत्राचा तुम्ही वापर करून एक समान एक विषम संख्या असेल तेव्हा त्या उत्तरामध्ये पाच मायनस अठ्ठ्याण्णव म्हणजे इथं फरक घ्यायचा प्लस वन म्हणजे फरक plus one divided by two, एक मायनस असेल आणि एक प्लस असेल तेव्हा. चला पुढचा प्रश्न, दोन संख्यांची बेरीज तेहतीस असून त्यांची वजाबाकी पंचवीस आहे तर त्यापैकी लहान संख्या कोणती? चला घ्या करा उत्तर फटाफट. अरे उत्तर नाही आलं अजून. दोन संख्येची बेरीज तेहतीस असून त्यांची वजाबाकी पंचवीस आहे तर त्यापैकी लहान संख्या कोणती? चला उत्तर संकेत आंबेडकरने एक दिलेले दोन, शिवम साहू चार, ऑप्शन क्रमांक चार आहे शिवम की उत्तर चार आहे? पर्याय क्रमांक सांगा, पर्याय क्रमांक ऑप्शन चार चूक, ऑप्शन दोन उत्तर. चला ठीक आहे, चार उत्तर लक्ष द्या. कसं करायचं, या दोघांची वजाबाकी करायची, तेहतीस मायनस पंचवीस भागाकारात दोन, तेहतीस मधून पंचवीस गेले आठ, आठ भागाकारात दोन म्हणजे उत्तर आलं चार. म्हणजे लहान संख्या जी आहे ती चार आहे, लहान संख्या किती चार. मग तुम्हाला विचारलं मोठी संख्या किती तर तेहतीस मायनस चार बरोबर एकोणतीस, किंवा मग तुम्हाला पंचवीस प्लस चार म्हणजे एकोणतीस, म्हणजे तुमची मोठी संख्या ही एकोणतीस असून लहान संख्या किती आहे भावांनो चार आहे. म्हणजे आपल्याला विचारलं तर लहान संख्या किती, तर लहान संख्या हे उत्तर चार, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर तुमचं आहे.
प्रश्न क्रमांक चौदा. चला प्रश्न क्रमांक चौदा सांगा, सोपी आहे. सात प्लस दोन मायनस आठ. चला घ्या लवकर लवकर. ऑप्शन क्रमांक दोन वाले बरेच जण दोन वाले दिसून राहिले मला. एकवीस एकवीस, स्पीड वाढवा रे. चला लक्ष द्या. सर्वात आधी सात प्लस दोन मायनस आठ, सात प्लस दोन मायनस आठ हे असे चालले कंटिन्यू कधी या प्रकारे पहिल्या पस्तीस पदांची संख्या किती हे विचारलेलं आहे. म्हणून मी सोडवतो पहिल्याला सात प्लस दोन मायनस आठ, सात आणि दोन नऊ, नवातून आठ गेले एक, म्हणजे याचं उत्तर किती आलं एक. आता काय करायचं, एकूण संख्या किती आहे एका पदावलीमध्ये तीन, एक दोन आणि तीन, तीन संख्या आहेत पदावलीमध्ये, म्हणजे अशा एकूण पस्तीस भागाकारामध्ये मला किती करावं लागेल तीन, तीन अकरा तीन तेहतीस, म्हणजे दोन संख्या होतात म्हणजे तुमच्या अकरा. म्हणून बघा मला काय करायचं आहे तर ह्या जो गुणाकार आहे म्हणजे एक गुणीला अकरा, मी पहिले लिहिलं एक गुणीला अकरा प्लस सुरुवातीच्या दोन संख्या मला लिहायच्या आहे. मग सुरुवातीच्या दोन संख्या एक आहे सात आणि दुसरी आहे दोन, म्हणून सात प्लस दोन. बघा मी काय केलं, सर्वात आधी पहिले यांची वजाबाकी काढली, जे काय उत्तर होतं ते उत्तर आलं, एक उत्तर आलं. या पस्तीस ला येते किती संख्या एक दोन आणि तीन संख्या, म्हणून तीन ने भागलो, पस्तीस ला तीन ने भागलं, भागाकाराला अकरा आणि बाकी राहिले दोन. म्हणून मी काय केलं, हे अकरा गुणीला एक आलेलं उत्तर आणि तो जो भागाकार, भागाकार गुणिले म्हणजे याला एक अकरा एक अकरा, आणि ज्या वाचलेल्या दोन संख्या होत्या त्या सुरुवातीला दोन संख्या घेतल्या सात प्लस दोन, म्हणजे याचं उत्तर येणार अकरा एक अकरा आणि सात आणि दोन नऊ, अकरा प्लस नऊ म्हणजे उत्तर येणार वीस. उत्तर किती येणार आहे वीस. पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर यायला पाहिजे होतं. चला नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा, अठ्याहत्तर नंतर येणारी सातवी, अठ्याहत्तर नंतर येणारी सातवी समसंख्या कोणती?
अठ्याहत्तर नंतर येणारी सातवी समसंख्या कोणती? घ्या सोपी. आता बरेच जण काय करतील, सीधी सीधी मांडणी केली असेल, अठ्याहत्तर नंतर येणारी सातवी म्हणली ऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक दोन तीन चार पाच छे आणि ब्याण्णव सातवी अशा पद्धतीने मांडणी केलेली असेल आणि पर्याय क्रमांक तीनचं उत्तर देत आहेत. पण जेव्हा जर तुम्हाला म्हणलं की पन्नासावी शंभरावी अशा वेळेस ते उत्तर कामी पडत नाही, मग लक्ष द्या करायचं काय असते. तर तुम्हाला लक्षात ठेवायचे नेहमी अठ्याहत्तर जे विचारलेले आहे ते अठ्याहत्तर ठेवायचे. गुणाकारामध्ये अठ्याहत्तर ही सम आहे आणि नंतर जी तुम्हाला सम विचारली आहे म्हणून गुणाकारामध्ये सात गुणिला दोन सम म्हणलं सात गुणिला दोन म्हणून अठ्याहत्तर प्लस सॉरी इथं प्लसचं चिन्ह पाहिजे, अठ्याहत्तर प्लस हा सात दुने चौदा म्हणून अठ्याहत्तर प्लस चौदा म्हणजे उत्तर आलं ब्याण्णव. हेच तुमचं उत्तर पर्याय क्रमांक ब्याण्णव दिलेला आहे. ब्याण्णव हे उत्तर तुमचं बरोबर आहे.